सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस हे कॅरन लिवाईन लिखित पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. कालच्या पुढे वाचायला सुरुवात करते. नोव्हे मेस्टो, हिवाळा 1941-1942. आता त्या घरात फक्त दोघं मुलंच राहिली, आई वडील नव्हतेच. जॉर्जनं आपल्या 10 वर्षांच्या बहिणीच्या खांद्याभोवती हात टाकला आणि तिची काळजी घेण्याचं वचन तिला दिलं. पोषकानं त्यांच्यासाठी चांगलं चुंगलं खायला करून आणि गमतीदार गोष्टी सांगून त्यांचं मन रमवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग झाला नाही. मुलं उदास आणि अतिशय भेदरलेली होती. वडिलांच्या अटकेनंतर काही तासांनी दरवाजावर पुन्हा थाप पडली. Hannaच्या छातीत धडधडलं. जॉर्जनं आवंढा गिळला. आता ते कोणासाठी आले असतील? पण जेव्हा मुलांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांना समोर लुडविक काका उभे दिसले. त्यांचे लाडके लुडविक काका. मला आत्ताच बातमी कळली, एका हातानं हॅनाला आणि दुसऱ्या हातानं जॉर्जला जवळ घेत काका म्हणाले. आता तुम्ही दोघांनीही माझ्याकडे चालायचं, आपल्या घरी, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माणसांमध्ये. लुडविक काका धर्मानं ख्रिश्चन होते आणि त्यांनी मुलांच्या हेडात्याशी लग्न केलं होतं. ते स्वतः ज्यू नसल्यामुळे नाझींपासून त्यांना तसा धोका नव्हता, पण तरीही हॅना आणि जॉर्जला आपल्या घरी नेण्याचं मोठं धाडसच ते करत होते. जे कोणी ज्यूंना मदत करतील त्यांना भयंकर परिणाम भोगावे लागतील असा इशारा गेस्टापोनं दिला होता. लुडविक काकांनी मुलांना आपल्या अगदी आवडत्या वस्तू बरोबर घ्यायला सांगितलं. हॅना 5 वर्षाची असल्यापासून तिच्याकडे तिच्या एवढीच मोठी नाना नावाची बाहुली होती. ती तिनं घेतली. जॉर्जनं कुटुंबाचे सगळे फोटो घेतले. दोघांनीही एक एक सुटकेस भरून कपडे घेतले. हॅनानं मोठी तपकिरी रंगाची सुटकेस घेतली. पूर्वी घरच्यांच्याबरोबर प्रवासाला जाताना तिनं ती वापरली होती. तिचं ठिपक्या ठिपक्यांचं अस्तर तिला फार आवडत असे. सगळं सामान बांधल्यानंतर मुलांनी दिवे मालवले आणि दरवाजा बंद केला. त्या रात्री आत्यानं आणि काकांनी हॅनाला एका मोठ्या पलंगावर झोपून अंगावर पिसांचं मऊ पांघरूण घातलं. तुझे आईबाबा परत येईपर्यंत आम्ही तुझा सांभाळ करू बरं, ते धीर देत म्हणाले. रात्री तुला जर जाग आली तर आम्ही हॉलच्या त्या बाजूलाच आहोत. पण दिवे मालवल्यानंतरही बराच वेळपर्यंत हॅना त्या अनोळखी अंधाराकडे बघत जागीच होती.
तो बिछाना अनोळखी होता आणि भोवतीचं संकटांनी भरलेलं जग उलटंपालटं झाल्यासारखं वाटत होतं. भ्यायलेला हॅनाच्या मनात विचार आला, पुढे काय होणार आहे? अखेर तिने डोळे मिटले आणि तिला झोप लागली. सकाळी हॅनाला जाग आली तीच कुत्र्याच्या जोरजोरात भुंकण्याच्या आवाजानं. तिच्या छातीत धस्स झालं. आता काय झालं असेल? मग तिला तो आवाज ओळखू आला. तो सिल्व्हाचा, तिच्या वुल्फहाऊंड कुत्रीचा आवाज होता. सगळं गाव ओलांडून ती Hanna आणि जॉर्जला शोधत आली होती. हॅनाला वाटलं निदान कोणीतरी खऱ्या मैत्रीला जागणार आहे, तेवढंच छोटंसं समाधान. हेडात्या आणि लुडविक काकांचं घर लहान पण आरामशीर होतं. घरामागे सुरेखशी बाग होती. त्या भागातली शाळा घरापासून जवळच होती. आपापली दप्तरं घेऊन हसत खेळत शाळेला जाणारी मुलं Hanna आणि जॉर्जला रोज दिसत होती. मला पण जायचंय शाळेत, चिडचिड करत हातपाय आपटून Hanna म्हणे. पण त्याबाबत कोणीही काहीही करू शकत नव्हतं. नंतरच्या काही महिन्यांमध्ये मुलांना कशा ना कशात गुंतवून ठेवण्याचा खूप प्रयत्न हेडात्या आणि लुडविक काकांनी केला. जॉर्ज तासनतास लाकडं फोडत असे, Hanna पुस्तक वाचत असे आणि खेळत असे. व्हेरा आणि येरी या आपल्या आते बहिणींशीही तिचं चांगलं जमत असे. कधीकधी ती त्यांच्याबरोबर चर्चला पण जात असे. दुपारच्या जेवणासाठी Hanna आणि जॉर्ज रोज आपल्या स्वतःच्या घरी जात. बोशका त्यांचे लाड करी, जवळ घेऊन पापे घेई. तुम्हाला व्यवस्थित जेवायला घालून तुमची तब्येत सांभाळेन असं वचन मी तुमच्या आईला दिलंय, ती त्यांना नेहमी म्हणे. इग्लोच्या गेस्टापो तुरुंगात कैद करून ठेवलेल्या वडिलांचं पत्र दर काही आठवड्यांनी येई. जॉर्ज त्यातला चांगला भाग तेवढा हॅनाला वाचून दाखवे. तुरुंगातलं आयुष्य किती कष्टाचं असतं हे खरं खरं कळण्याइतकी आणि तिथून सुटण्याची आपल्या वडिलांना किती तीव्र इच्छा आहे हे समजण्याइतकी Hanna अजून मोठी झालेली नव्हती असं त्याला वाटत होतं. पण नाझींना मात्र तुरुंगात धाडण्याएवढी ती मोठी वाटत होती. नोव्हे मेस्टो, मे 1942. एक दिवस आत्या आणि काकांच्या घरी एक नोटीस आली. 14 मे 1942 या दिवशी नोव्हे मेस्टोपासून 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्रेबिक नावाच्या डिपोर्टेशन सेंटरवर Hanna आणि जॉर्ज ब्रॅडी या दोघांनी हजर व्हावं असा हुकूम त्यात होता. नेमक्या याच गोष्टीची भीती लुडविक काकांना वाटत आलेली होती. त्यांनी हॅनाला आणि जॉर्जला आपल्या अभ्यासिकेमध्ये बोलावलं. ही वाईट बातमी जितकी हलकी फुलकी करून सांगता येईल तितकी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
तुम्हाला सहलीला जायचं आहे, दोघांना एकत्र, ते म्हणाले. तुम्ही जिथे जाणार आहात तिथे अनेक ज्यू लोकं आहेत, खेळायला खूप मुलं आहेत. तिथे कदाचित तुम्हाला कोटावर पिवळा ताराही लावावा लागणार नाही. जॉर्ज आणि Hanna फारसं काही बोलले नाही. पुन्हा नव्या ठिकाणी जाणं, आत्याला आणि काकांना सोडून जाणं त्यांच्या जीवावर आलं होतं. Hanna घाबरली होती. मुलांचं सामान बांधायला मदत करण्यासाठी जेव्हा बोशका आली तेव्हा हॅनानं तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. आमचे आईबाबा कुठे आहेत? आम्हाला त्यांना कधी भेटता येईल? आम्ही कुठे जाणार आहोत? आम्हाला बरोबर काय काय नेता येईल? या प्रश्नांना बोशकाकडे काही उत्तरं नव्हती. ती हॅनाला म्हणाली, मी सुद्धा नोवे मेस्टो सोडून शेतावर राहणाऱ्या माझ्या भावाकडे जाणार आहे. पलंगाखालून हॅनानं ठिपक्यांचं अस्तर असलेली मोठी तपकिरी सुटकेस काढली. आपली स्लीपिंग बॅग तिनं आत घातली. कितीही दूर गेलं तरी या स्लीपिंग बॅगमुळे घराचा सुगंध आपल्याबरोबर राहील असं तिला वाटत होतं. जॉर्जनंही तसंच केलं. थोडी सलामी आणि साखर पुड्यात बांधून ते कपड्यांच्या घड्यांमध्ये ठेवलं. शिवाय आठवण म्हणून आणखी काही वस्तू घेतल्या. आपल्या दोघा भाच्यांना असं दूर पाठवताना लुडविक काकांना अतिशय वाईट वाटत होतं. त्यांनी एका बग्गीवाल्याला मुलांना डिपोर्टेशन सेंटरवर नेऊन सोडायला सांगितलं. स्वतः सोबत जाण्याची त्यांची हिंमत झाली नाही. त्यांनी आणि आत्यानं मुलांना निरोप देताना आपल्या डोळ्यातले अश्रू लपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. युद्ध संपल्यानंतर तुम्ही घरी परत याल तेव्हा आम्ही तुमची वाट पाहत नोव्हे मेस्टोमध्येच असू असं त्यांनी मुलांना वचन दिलं. बग्गीवाल्यानं घंटी वाजवली आणि बग्गी घरापासून दूर निघाली. तेव्हा कोणीच एकही अक्षर बोललं नाही. काही तासांनी बग्गीवाल्यानं Hanna आणि जॉर्जला एका गोदामाच्या प्रचंड इमारतीसमोर सोडलं. फाटकासमोरच्या रांगेत दोघे उभे राहिले. नोंदणीच्या टेबलापाशी ते पोचले तेव्हा तिथल्या त्रासिक चेहऱ्याच्या एका सैनिकाला त्यांनी आपली नावं सांगितली. सैनिकानं त्यांना त्या कोंदट अंधाऱ्या इमारतीकडे जायला सांगितलं. इमारतीच्या आतल्या भागात जमिनीवर चटया अंथरलेल्या होत्या. एका कोपऱ्यात जवळजवळ घातलेल्या दोन चटया शोधून Hanna आणि जॉर्ज बसले. भोवती बघितल्यावर त्यांच्या लक्षात आलं की तिथं मुलं जवळपास नव्हतीच. शेकडो ज्यू स्त्री पुरुष थेरेजियनस्टाट नावाच्या ठिकाणी जाण्याची वाट बघत बसले होते.
त्या सर्वांना आपापली गावं आणि घर सोडून तिथं यायला भाग पाडलं गेलं होतं. बरोबर आणलेले खाण्याचे पदार्थ खाऊन आणि त्या चटयांवर झोपून दोन्ही मुलांनी त्या गोदामाच्या इमारतीत 4 दिवस आणि 4 रात्री काढल्या. काही मोठी माणसं त्यांच्याशी प्रेमानं वागण्याचा प्रयत्न करीत असली तरी Hanna आणि जॉर्ज यांना कोणाशी फारसं बोलावंसं वाटत नव्हतं. एकमेकांच्या सोबतीनं पुस्तक वाचत, गप्पा मारत, झोप काढत आणि घराचा विचार करत त्यांनी वेळ काढला. 16 मे 1942 रोजी याच गोदामाच्या इमारतीत थोड्या कँडी आणि मेणबत्तीचा एक तुकडा एवढ्या वस्तूंनिशी Hanna ब्रॅडीनं आपला 11वा वाढदिवस साजरा केला. इथे आजचं मी हे संपवतीये वाचन, पण नेहमीसारखंच थोडंसं एक दोन शब्द जे नवीन आहेत ते सांगते. डिपोर्टेशन सेंटर म्हणजे जिथून ज्यू कैद्यांना दुसऱ्या देशातल्या छळछावणीत पाठवलं जाई ते ठिकाण. आणि स्लीपिंग बॅग हे तर मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, सहलीला जाताना किंवा प्रवासात झोपण्यासाठी वापरण्याची मऊ आणि उबदार पिशवी. हिच्यात शिरल्यानंतर वेगळ्या पांघरुणाची गरज लागत नाही अशी ही गोष्ट. तर मित्रांनो, आता आजचं आपलं अभिवाचन आपण इथे संपवतोय. उद्या पुढच्या भागासह आपण नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय आणि कॉमेंट्स लिहायला विसरू नका. नक्की कॉमेंट्स लिहा, मला कळवा की हे पुस्तक कसं वाटतंय. उद्या भेटूया नवीन भागासह. तोपर्यंत बाय बाय.